अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha युट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आता गुरुपौर्णिमा झाली, आपण सगळ्या सेवकांनी आपापल्या प्रमाणे आपण स्वामींची सेवा केली आहे. आपण गुरुपद सुद्धा स्वामींना दिला आहे. आणि आता गुरुपद दिल्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आता गुरुपद तर दिलं आहे आणि गुरुपद दिलं म्हणजे झालं असं होतं का? तर नाही. आपल्याला जसं स्वामींकडनं अपेक्षा असतात ना की स्वामींना मी आता गुरुपद दिलं आहे आणि अर्थातच स्वामींना जेव्हा आपण गुरु मानतो ना तेव्हा स्वामी आपला योगक्षेम चालवत असतात, स्वामी आपला सगळा भार सांभाळत असतात, स्वामी आपल्याला पदोपदी मार्गदर्शन करतात, आपल्याला चांगल्या मार्गाने ते घेऊन चालत असतात आणि प्रत्येक संकटातून ते आपल्याला सोडवत असतातच, त्यात काही शंका नाही आहे. स्वामी आपले गुरु आहेत आणि ते ब्रह्मांड नायक आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ब्रह्मांडाचे चालक पालक मालक आहेत ते आणि ते आपले गुरु आहेत. त्यामुळे स्वामी शक्ती आपल्या पाठीशी असेल तर आपल्याला भिण्याची काहीच गरज नसते, कारण की आपल्याला स्वामी वेळोवेळी साथ देत असतात, आपल्यासोबत ते असतात. आता ही गोष्ट झाली, पण बघा आता आपण गुरुपद दिलं आहे, पण एक भक्त म्हणून, एक सेवेकरी म्हणून आपले पण काहीतरी कर्तव्य आहेत. बघा, असं नाही की आता मी गुरुपद दिलं आहे म्हणजे आता स्वामी नेहमी माझ्या पाठीशी राहते आणि ते राहतातच, त्यात काही शंका नाही. परंतु एक भक्त म्हणून, एक सेवेकरी म्हणून आपले सुद्धा काही कर्तव्य आहे. अशा त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे स्वामी नेहमी आपल्यासोबत राहतील, स्वामींची कृपा आपल्यावर सदैव राहील. आणि स्वामी कृपा होणं ही खरंच खूप मोठी भाग्याची गोष्ट असते. सगळ्यात आधी तर स्वामी सेवेकरी होणं हीच खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि स्वामींची कृपा होणं किंवा स्वामी आपल्या सदैव सोबत असणं ही तर खूप मोठी गोष्ट आहे. तर बघा, स्वामींची कृपा होण्यासाठी मग अशा कोणत्या गोष्टी कराव्यात तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, आपण स्वामींना गुरुपद तर दिलं आहे आणि स्वामींनी पण ते स्वीकारलं आहे. आता आपले काहीतरी कर्तव्य आहेत. त्यात सगळ्यात आधी गोष्ट येते ती म्हणजे स्वामींची नित्यसेवा. आपल्या सगळ्या सेवेकरांना स्वामींची नित्यसेवा करायची आहे. नित्यसेवा म्हणजे काय? स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातले रोजचे आपल्याला क्रमशः तीन अध्याय वाचायचे असतात. आता जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी सांगते, या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि या ग्रंथातले आपल्या रोजचे तीन अध्याय क्रमशः वाचायचे असतात. म्हणजे आज आपण एक दोन तीन अध्याय वाचले तर उद्या आपल्याला चार पाच सहा अध्याय वाचायचे आहेत, परवा आपल्याला सात आठ नऊ अध्याय वाचायचे आहेत. तर असे आपण क्रमशः तीन तीन अध्याय वाचले तर, तर आपला सात दिवसात हे पारायण आपलं पूर्ण होतं. म्हणजे सात दिवसात आपला हा ग्रंथ पूर्ण वाचून होतो.
त्यानंतर परत पुन्हा तुम्हाला पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची आहे, पण पुन्हा तुम्हाला क्रमशः तीन तीन अध्याय वाचायचे आहेत. तर ही तुम्हाला रोजची नित्यसेवा करायची आहे. त्याच्याचबरोबर तुम्हाला रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा असतो. अकरा माळी काय घ्यायच्या असतात, तर पहिली माळ आपल्या गुरूंसाठी असते, दुसरी माळ आपल्या आईसाठी असते, तिसरी आपल्या वडिलांसाठी असते, चौथी आपल्या पितरांसाठी असते. दु-, बाकीच्या ज्या काही माळी आहेत त्या काम, क्रोध, मोह, मत्सर, लोभ हे जे काही आपले षड्रिपू आहेत त्याच्यासाठी या माळी असतात. आणि शेवटची माळ जी असते अकरावी, ती आपल्या स्वतःसाठी असते. म्हणून आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा असतो. पण या धावपळीच्या जीवनामध्ये किंवा आपल्याला सुद्धा रोजची खूप कामं असतात, म्हणून आपल्याला बसून अकरा माळी घेणं म्हणजे प्रत्येकाला शक्य होईलच असं नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य कराव्या, ज्यांना शक्य होत नाही मग त्यांनी काय करावं, त्यांनी अखंड दिवसभरात नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. किंवा बघा काही काही जण अकरा माळी घेतात पण खूप फास्ट घेतात, ज्याला काही अर्थ राहत नाही. मग यापेक्षा तुम्ही एकच माळ घ्या स्वामींची, अगदी मनापासून घ्या, पूर्ण श्रद्धेने घ्या, ज्यामुळे स्वामींची कृपा आपल्यावर होते. स्वामींचं नामस्मरण करणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि नामस्मरण ही अशी गोष्ट आहे ना जी आपण कधीही कुठे करू शकतो, ज्याला कुठलंही बंधन नाही. जरी तुम्हाला बसून अकरा माळी घेणं शक्य होत नाही तरी सुद्धा तुम्ही अखंड नामस्मरण दिवसभरामध्ये कुठलंही काम करताना तुम्ही करा, प्रवासात करा किंवा तुमच्या जॉबच्या ठिकाणी तुम्ही करा, तरी सुद्धा तुमच्या अकरापेक्षाही जास्त माळी तुमच्या घेऊन होतात. तर हीच तुम्हाला स्वामींची नित्यसेवा करायची असते आणि रोज करायची असते, लक्षात घ्या. त्यानंतर बघा नित्यसेवेमध्ये अजून काही गोष्टी येतात पण त्या करायच्या की नाही आपल्यावर डिपेंड आहे. रोजचे सारांश तीन अध्याय वाचणं आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करणं हे तर नित्यसेवेमध्ये आपल्याला करायचंच आहे. पण त्याच्याचबरोबर नित्यसेवा पुस्तकामध्ये बघा काळभैरवाष्टक आहे, ते जर आपण म्हटलं तर आपल्या घरावर कुठलंही संकट येत नाही किंवा आपल्या घरातल्या व्यक्ती कधीही वाईट मार्गाने जात नाहीत. त्याच्याचबरोबर रामरक्षा स्तोत्र आहे, मारुती स्तोत्र आहे, हनुमान चालीसा म्हटल्यावर आपल्या घरातल्या व्यक्तींचं आपलं सदैव रक्षण होत असतं, कुठलंही संकट आपल्यावर येत नाही. त्याच्याचबरोबर सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, ते सुद्धा आपण जर रोज नित्यसेवेमध्ये म्हटलं तर कुलदेवीची कृपा आपल्यावर राहत असते आणि कुलदेवीची सेवा घडणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. त्याच्याचबरोबर आहे श्रीसूक्त. श्रीसूक्त रोज आपल्या घरात जर आपण म्हटलं तर आपली लक्ष्मी प्राप्ती होत असते आणि श्रीसूक्त रोज आपल्या घरात पठण झालंच पाहिजे. त्याच्याचबरोबर आहे ते म्हणजे नवग्रह स्तोत्र. नवग्रह स्तोत्र जे आपण म्हणतो रोज तेव्हा आपले सगळे ग्रह हे जे काय आहे ते बॅलन्स राहत असतात आणि कुठल्याही ग्रहाचा जरी वाईट प्रभाव आपल्यावर असेल पण तरीसुद्धा नवग्रह स्तोत्र पठण केल्यावर त्याचे कुठलेही वाईट परिणाम आपल्यावर दिसून येत नाही किंवा कुठल्याही वाईट गोष्टी आपल्यासोबत घडत नाही. तर या ज्या काही नित्यसेवा आहेत ना त्यामागे काहीतरी विशिष्ट लाभ आपल्याला होतो. आता ह्या आता हे जे काही स्तोत्र आहे मी तुम्हाला सांगितले हे तुम्हाला पठण करायचे आहेत की नाही करायचे हे तुमच्यावर डिपेंड आहे, पण जर केले त्याचा तुम्हाला फायदा मिळणार आहे. मी रोज या सगळ्या सेवा करते म्हणून तुमच्यासोबत मी आज हे शेअर करत आहे. त्याच्याचबरोबर बघा नित्यसेवा ग्रंथामध्ये भरपूर सारे स्तोत्र मंत्र आहेत.
लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र हे जे काही मंत्र आहेत ते सुद्धा तुम्ही पठण करू शकता. सगळ्याच सेवा करणं आपल्याला शक्य होणार नाही, पण पण आपल्याकडनं जेवढ्या शक्य होतात ना तेवढ्या आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर बघा, आता ही झाली स्वामींची नित्यसेवा. बघा, तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे काही आहे ते तुम्ही वाचा किंवा नका वाचू, पण रोजचे तीन अध्याय आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप तुम्हाला करायचाच असतो, लक्षात घ्या. सारामृत ग्रंथाचे जेव्हा आपण रोजचे तीन अध्याय वाचतो ना तेव्हा स्वामी आपलं भूत, वर्तमान आणि भविष्य यावर स्वामींची नजर पडत असते आणि येणारा काळ हा आपला सुखाचा जात असतो. आपल्यावर येणारे संकट, दुःख स्वामी दूर करत असतात आणि आपल्याला त्यातून मार्गसुद्धा दाखवत असतात. त्यामुळे ह्या नित्यसेवा आपल्याकडनं घडल्याच पाहिजे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आता स्वामींची नित्यसेवा तर आपल्याला करायचीच आहे. आणि बघा, सारामृत ग्रंथाचे रोजचे तीन अध्याय वाचायला असं अजिबात नाही की स्वामींसमोर बसूनच वाचायचे का, नाही. तुम्ही तुमच्या जॉबच्या ठिकाणी वाचू शकता. रोजची ही जी काही नित्यसेवा आहे तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी करू शकता. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही रोजचे तीन अध्याय जे आहेत क्रमशः ते तुम्ही वाचू शकता. आपल्या मनाचा भाव असेल, आपली इच्छा असेल आणि स्वामीसुद्धा आपल्याकडनं त्यांची सेवा करून घेतातच. त्यामुळे त्यासाठी असं विशिष्ट कारण देण्याची गरज नाही की मला वेळ नसतो, मला जमत नाही, असं अजिबात नाही. रोजची जी काही नित्यसेवा आहे ती तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा करू शकता. प्रवासात सुद्धा तुम्ही रोजचे तीन अध्याय श्री स्वामी समर्थ जप तुम्ही करू शकता. त्यामुळे कुठलंही कारण न देता आपल्याकडनं ही जी काही सेवा आहे स्वामींची ती रोज घडलीच पाहिजे, हा आपण निश्चय करायचा आपल्या मनाशी आणि स्वामींची सेवा आपल्याला करायची आहे. बघा, स्वामींनी आपल्याला सांगितलं आहे की तू फक्त अनन्य भावाने मला शरण जा, तुझा योगक्षेम मी वाहील. पण आपलंही सेवेकरांचं काही काम आहे, आपल्या भक्तांचं सुद्धा काही कर्तव्य आहेत की आपण स्वामींची सेवा आपल्याला करायची आहे आणि निस्वार्थ मनाने आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे, ज्यामध्ये आपला कुठलाही स्वार्थ भाव नाही किंवा आपल्याला कुठलीही स्वामीकडनं अपेक्षा नाही. आता अपेक्षा नाही, आपल्याला सगळ्यांना स्वामीकडनं अपेक्षा असतातच, पण बघा स्वामींना सतत मागण्यापेक्षा ना कुठेतरी निस्वार्थ भावाने सुद्धा सेवा करून बघा, स्वामी तुम्हाला इतकं काही देतात ना की तुम्हाला सुद्धा काही मागायला उरत नाही. खरंच सांगते आहे, मी माझ्या स्वतःच्या अनुभवाने सांगते आहे की स्वामींना आपण जेव्हा काहीच मागत नाही तेव्हा स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. म्हणून निस्वार्थ भावने तुम्हाला जेवढी जास्तीत जास्त स्वामींची सेवा करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आता ही झाली सेवा. आता गुरुपद घेतल्यानंतर आपल्याला रोज स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींचं आपल्याला आठवण काढायची आहे, त्यांची सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, स्वामींची सेवा करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे आपले कर्म. आपले कर्म चांगले ठेवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. नाहीतर काय होतं, एकीकडे आपण सेवा करतो आणि दुसरीकडे आपले कर्म वाईट असतील किंवा आपण दुसऱ्यांना शिव्याशाप देत असाल किंवा दुसऱ्याला काही वाईट बोलत असाल, व्यंगाळ बोलत असाल, तर त्या, त्या सेवेचा आपल्याला कुठलाही फायदा होत नाही, त्या सेवेचं कुठलंही फळ आपल्याला मिळत नाही. स्वामींना असे भक्त कधीही आवडत नाही. म्हणून लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही सेवा करताना तेव्हा आपला मीपणा सोडून आपल्याला सेवा करायची असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपले कर्म चांगले ठेवायचे असतात. दुसऱ्यांबद्दल चांगली भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे, दुसऱ्यांचं चांगलं बघण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे, दुसऱ्यांचं चांगलं घडलं त्यात आपल्याला सुद्धा आनंद मिळाला पाहिजे. म्हणजे अशा व्यक्ती स्वामींना आवडतात, अश-, असेच भक्त स्वामींना आवडत असतात. आणि एक स्वामी भक्त हा असा असतो की जो, जो नेहमी दुसऱ्यांच्या आनंदामध्ये आनंद मानत असतो, जो स्वामींवर प्रचंड विश्वास ठेवतो, श्रद्धा ठेवतो, ज्याच्या मनात कुठलाही स्वार्थभाव नसतो, हा असतो स्वामी भक्त. आणि स्वामींना सुद्धा असेच भक्त प्रिय आहेत. म्हणून या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला पाळायच्या आहेत. तर अशा पर्यंत तुम्हाला तुमचे कर्मसुद्धा चांगले ठेवायचे असतात, जेणेकरून स्वामींची कृपा आपल्यावर होत असते. तर बघा, फक्त सेवा करूनच चालत नाही, तर आपल्याला आपले कुठेतरी कर्मसुद्धा चांगले पाहिजे आणि आपल्या कर्माचं फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे तुम्ही जे काही कर्म कराल, चांगले करा वाईट करा, त्याचं फळ तुम्हाला एक ना एक दिवस तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही चांगले कर्म केले तुम्हाला चांगलं फळ मिळणार आहे आणि वाईट कर्म तुमचे असतील त्याचं फळसुद्धा आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आणि स्वामींना आपले सगळे कर्म स्वामी जाणून असतात, आपण काय करतो काय नाही यावर स्वामींची बारीक नजर असते प्रत्येक भक्तावर. त्यामुळे आपले कर्म चांगले ठेवून, दुसऱ्यांबद्दल चांगली भावना ठेवून, दुसऱ्यांना चांगलं बघण्याची ताकद आपल्याला ठेवायची आहे आपल्या मनामध्ये आणि आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. अगदी मनापासून करा, पूर्ण श्रद्धेने करा. त्याचबरोबर स्वामींचं गुरुपद स्वामींना तुम्ही दिलेलं आहे, पण स्वामींवर प्रचंड विश्वास ठेवा, कारण की विश्वासाशिवाय कुठल्याही सेवेचं फळ तुम्हाला पूर्ण मिळणार नाही. म्हणून लक्षात घ्या की स्वामींवर सगळं काही सोपून जे काही तुम्ही करणार आहात ते तुम्हीच करणार आहात. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. स्वामी तुम्हीच सगळं काही आहे, तुम्ही सगळं काही घडून आणत आहात आणि तुम्हाला सगळं काही माहीत आहे. असं तुम्ही स्वामींवर सगळं सोपून द्या आणि मग बघा स्वामी तुमच्या जीवनामध्ये कोणकोणते चमत्कार घडवून आणतात. जेव्हा आपण सगळा भार स्वामींवर सोडतो ना, तेव्हा स्वामी आपला योगक्षेम चालवत असतात. जेव्हा आपण प्रचंड विश्वास स्वामींवर ठेवतो की जे काही करणार ते फक्त माझे स्वामीच करणार, तेव्हा खरंच सांगते की स्वामी चमत्कार करत असतात. आणि चमत्कार सुद्धा आपला विश्वास बघूनच घडत असतात, असेच चमत्कार घडत नसतात. म्हणून आपला विश्वास असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि कुठल्याही सेवेचं फळ हे विश्वासाशिवाय मिळत नाही. तुमच्या मनात थोडी जरी शंका आली तरी सुद्धा तुम्हाला त्या सेवेचं पूर्ण फळ मिळत नाही. म्हणून आपला भाव स्वच्छ असेल, मन शुद्ध असेल आणि आपला प्रचंड स्वामींवर विश्वास असेल ना, तरच त्या सेवेचं आपल्याला संपूर्ण फळ मिळतं आणि स्वामींची कृपा आपल्यावर होत असते. आणि ज्या घरामध्ये एक जरी व्यक्ती स्वामी भक्त असेल ना, त्या व्यक्तीच्या अख्ख्या कुटुंबावर स्वामींची कृपा होत असते, त्या कुटुंबाला स्वामी रक्षण करत असतात. म्हणून लक्षात घ्या, स्वामी कृपा व्हायला वेळ लागत नाही. फक्त आपला भाव तसा असायला हवा, आपलं मन शुद्ध पाहिजे, पवित्र पाहिजे, आपले कर्म चांगले पाहिजे आणि स्वामींवर आपला प्रचंड विश्वास पाहिजे. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.